आपण दोन महान कलावंतांच्या सत्कारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि दुसरे आहेत, एक आहेत शब्दांचे जादूगार आणि दुसरे आहेत अक्षरांचे जादूगार अच्युतजी पालव. या दोघांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम केलंय. गगनभेदी आणि सगळ्यांनाच आवडेल असं काम केलंय आणि म्हणून दोघंही पद्मश्री यामुळे आपल्या महाराष्ट्राची देखील मान उंचावली आहे, आपल्याला देखील सगळ्यांचा अभिमान आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आषाढीच्या दिवशी या दोन कलावंतांचा सत्कार होतोय. त्यांच्या कलाविष्कारातून प्रत्यक्ष साक्षात पांडुरंगच आपल्याला भेटत असतो आणि कलेची सेवा करणाऱ्या कलासेवकांचा हा सत्कार खऱ्या अर्थाने नव्या मुंबईत होतोय. यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या ठिकाणी मगाशी अशोक मामांनी सांगितलं की कसे आले गाडीतून. ती गाडी बघितली मी. ही गाडी अशोक सराफ आणि अच्युत पालव यांच्याशिवाय दुसऱ्यासाठी कुणासाठी आलेली नाही. आणि विजय चौगुले पण कलाकार आहेत, त्यांनी देखील बरोबर ती गाडी पण शोधून आणली. आणि या मान्यवरांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली, यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बालरंगभूमी परिषदेचं मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ कलावंत पद्मश्री अशोक सराफ यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला, कारण शेवटी हा आपला महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे.